शिर्डी शहरात सबका मालिक एक आणि सर्वधर्म समभाव हाच साईबाबांचा मूलमंत्र डोळ्यासमोर ठेवत प्रत्येक सामाजिक, धार्मिक आणि क्रीडा क्षेत्रातील विविध स्पर्धांचं आयोजन नेहमीच केले जाते. याचाच एक भाग म्हणून उम्मती फाउंडेशन शिर्डी शहर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक 2024 भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेचं मोठ्या उत्साहात उद्घाटन पार पडलंय. शिर्डी कणकुरी रोड साई विठ्ठला नगर येथे मोठ्या दिमाखात या क्रिकेट स्पर्धेचा प्रारंभ झाला असून शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते, छोटे बापू अर्थात दत्तात्रय कोते, प्रवीण शेजवळ, अजय पासी, फरियाद शेख यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन पार पडलंय. या प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेत प्रथम विजेत्यास 51,000, द्वितीय विजेत्यास 31,000, तृतीय विजेत्यास 21,000 तर चतुर्थ विजेत्यास 11,000 रुपयांच्या बक्षिसासह इतर विजेत्या संघास भव्य बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. या प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धा यशस्वी होण्यासाठी उम्मती फाउंडेशन शिर्डी शहरचे अध्यक्ष राजूभाई सय्यद, उपाध्यक्ष सद्दामभाई सय्यद, इम्रान शेख, साहिल शेख, अल्ताफ शेख, साहिल सय्यद, सुलतान पठाण, सादिक शेख, जहीर सय्यद, सलीम भाई, साहिल बागवान, सोहेब शेख, सालिब शेख, लड्डू शेख, आतिक शेख, आफताब शेख, साहिल शेख, आमीन सय्यद, शहबाज शेख, रहान शेख, मोनू तांबोळी आदींनी परिश्रम घेतले आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उम्मती फाउंडेशनच्या या क्रिकेट स्पर्धेला छोटे बापू अर्थात दत्ता कोते यांनी शुभेच्छा दिल्या.
आज शिर्डी शहरामध्ये प्रथमतः टेनिस बॉलची स्पर्धा साईनगर ग्राउंडवर झाली. त्यानंतर प्लास्टिक बॉलची जी स्पर्धा आहे, टेनिस बॉल तर मिळतेच पण प्लास्टिक बॉलची जी स्पर्धा आहे ती आज श्रीरामनगर भागातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चषक <clears throat> या भागातील एक वेगळं त्याचं वलय. त्याचं कारण असं का चषकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज चषक <clears throat> आणि विशेष हे मुस्लिम समाजातील सर्व सर्व युवकांनी त्याला ते नाव देऊन एक मानाचा तुरा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, तसेच महामानव आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आणि टिपू सुलतान अशाच प्रकारच्या तिन्हींचं पूजन करून आदरणीय प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली या टीमचं प्रथमतः हा त्यांनी अभिनंदन केलं आणि या तिन्ही महामानवांचं पूजन करून या क्रिकेटचं उद्घाटन केलं, नारळ फोडून त्याचा प्रारंभ केला. मुस्लिम समाजांनी छत्रपती शिवाजी महाराज चषक हा भरून यांनी एक फार मोठं कौतुकाचं काम केलं का सर्व समाजाला बरोबर घेऊन चालायचं. हे पूजन तुम्ही बघून बघितलं असेल फोटोचं बघून, तर या खऱ्या अर्थाने यांचं अभिनंदन केलं पाहिजे का या युवकांचं. 18 ते 25-30 वयोगटातील तरुण आहेत. प्रथमतः 16 वर्षानंतर पहिलाच मुस्लिम समाजाने या भागामधील श्रीरामनगर भागात प्लास्टिक क्रिकेट बॉलची स्पर्धा भरून एक नवचैतन्य या भागात निर्माण केलं आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम, हा संदेश हा इथून देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि साईबाबा चरणी प्रार्थना करतो पुन्हा एकदा या युवकांना साईबाबांनी आर्थिक यांना मोठं करो आणि यांना सामाजिक कामात अशीच साईबाबा आणि साधू संतांनी यांना आशीर्वाद देऊन यांना या सामाजिक कामामध्ये ताकद देऊन यांना या शिर्डी परिसरामध्ये उंची भरारी घ्यावो व सर्व सामाजिक कामामध्ये त्यांची भरारी हो एवढी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असे सामाजिक काम यांच्या हातून घडो.
आज दिनांक 1/3/2024 छत्रपती शिवाजी महाराज चषक 2024 उम्मती फाउंडेशन शिर्डी शहर आयोजित ठेवण्यात आलं होतं. कैलास बापू, माननीय कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली टुर्नामेंट आम्ही ठेवण्यात आली. पौर्प छोटे बापू, दत्तात्रय छोटे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली टुर्नामेंट चालू आहे. कमीत कमी उम्मती फाउंडेशनचे आम्ही कमीत कमी कार्यकर्ते 30 ते 30 एक कार्यकर्ता 1.5 महिन्यापासून एका ग्राउंड सौजन्यासाठी मेहनत केली. तो कार्यक्रम आज उभारला, आज चालू झाला. आमच्या शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू यांच्या हाताने नारळ फोडून सत्कार झाला आणि इथं टीम चालू झाल्या, मॅचेस चालू झाले. उम्मती फाउंडेशन शिर्डीच्या वतीने मी मान्य नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील यांचा मनापासून आभार करतो. त्यांनी आम्हाला उपस्थित दिली व छोटे बापू, दत्तात्रय छोटे बापू यांचं पण मनापासून आभार करतो मी. त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला इथं टाइम दिला, त्यापासून मनापासून धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.